बुलढाणा लोकसभा परिवर्तन सभे निमित्त संग्रामपूर येथे महिला मेळावा संपन्न. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून महिलांच्या विकासाचा संकल्प. वन मिशन महिला मेळाव्याला महिलांचा मोठा प्रतिसाद. मेळाव्याला संबोधित करताना महिलांना आले गहिवरून. उत्कृष्ट नियोजन आणि विकासात्मक दृष्टिकोनासाठी ओळखले जाणारे वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली संग्रामपूर शहरातून निघालेली परिवर्तन रथ यात्रा बावीस फेब्रुवारीपासून संग्रामपूर तालुक्यात विकासाचा घोष आणि परिवर्तनाचा जागर करणार आहे. या चार दिवसात तब्बल सत्तर गावांमध्ये ही परिवर्तन रथ यात्रा पोहोचत आहे. जनतेशी संवाद साधून संदीप शेळके या आदिवासी भागातील महिलांच्या समस्या जाणून घेत असताना त्यांच्या समस्येबद्दल बोलत असताना कित्येक महिलांच्या भावना या भारावून व गहिवरून आल्याचं चित्र संग्रामपूर येथील मेळाव्यात दिसून आलंय. संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यात बावीस जुलैला झालेल्या अतिवृष्टीच्या वेळी सर्वात आधी संदीप शेळके पूरग्रस्त गावात पोहोचले होते. त्यांनी पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची मदत व इतर साहित्य सुद्धा वाटप केले होते. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रत्येक गावात पोहोचण्याचा संदीप शेळके यांचा निर्धार असून आगामी लोकसभाच्या निवडणूक निमित्ताने त्यांची जोरदार तयारी सुरू केली आहे.
आपण राजर्षी शाहू परिवाराच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये चाळीस हजार महिलांना एकशे पन्नास कोटी रुपयांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे आणि माझ्या जिल्ह्यातल्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे, त्यांच्या त्यांनी जे उत्पादनं उत्पादित केली असतील त्याला या देशाची बाजारपेठ मिळाली पाहिजे, याच्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील आहे. त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासोबत मी सातत्यानं संवाद साधत असतो आणि सोबतच बुलढाणा लोकसभेमध्ये जर मला जनतेनं संधी दिली, माझ्या माता भगिनींनी संधी दिली तर निश्चितपणे महिलांसाठी जे वेगवेगळे कार्य करण्याचा मी मानस योजलेला आहे त्याच्या संबंधी मी महिलांशी आज संवाद साधण्यासाठी येथे आलो होतो.
याच्यानंतर पुढची दिशा काय?
महिलांच्या संबंधात विविध उपक्रम राबवले पाहिजे. युवती आवास योजना आहे, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहे, एक महिलांसाठी हेल्पलाईन आहे आणि आरोग्याच्या संदर्भात गावोगावी डॉक्टरांचं वैद्यकीय पथक गेलं पाहिजे, अशा माझ्या महिलांच्या स संबंधात संकल्पना आहेत. महिला भजनी मंडळाच्या जिल्हास्तरीय स्पर्धा आहेत आणि वन मिशनचं जर म्हणाल तर आता संग्रामपूर तालुक्याचा दौरा रथयात्रेच्या माध्यमातून मी आजपासून सुरू करतो आहे. पुढचे चार दिवस संग्रामपूर तालुक्यातील गावं, प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीमध्ये आपण जाणार आहोत आणि तिथं वन बुलढाणा मिशनची भूमिका समजावून सांगणार आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.